raj thackeray म्हणले की dada bhuse ज्यावेळी माझ्या घरी आले ते त्यावेळेला मी सांगितलं त्यांना की मी तुमचं ऐकेन पण ऐकणार नाही. तर त्याच पद्धतीनं मी जातोय पण सोडणार नाही असं मला वाटतंय, थोडं त्या पद्धतीचं आहे. जयंत पाटील हे गेल्या 6 महिन्यात जरी विरोधात असले तरी ते प्रखर विरोधक आहेत का असा प्रश्न आपण सातत्याने विचारतो. जयंत पाटील आता म्हणतायत मी जातोय पण सोडणार नाही, याच्यामध्ये सध्या तूर्त तरी लगेच काय हालचाली होतील, लगेच काय जयंत पाटील निर्णय घेतील असं मला वाटत नाही. सूत्रांची माहिती अशी आहे की जयंत पाटलांना पाटबंधारे मंत्रालय किंवा ऊर्जा मंत्रालय हवा आहे आणि त्या मंत्रालयासाठी त्यांची चर्चा आहे. तगडा मराठी नेतृत्व असणं की ज्याला सहकारी चळवळीचा बेस आहे, म्हणजे जो चंद्रकांत पाटील आणि आशिष शेलार नाही आहे, तर त्या पद्धतीनं सहकारी चळवळीचा आणि सहकारी सगळ्या वातावरणाचा बँकिंग सेक्टरचा आहे आणि एक 9 वर्ष अर्थमंत्री राहिलेला अतिशय अभ्यासू चेहरा आपल्याकडे यावा असं भाजपची इच्छा असेल आणि त्यामुळे एक तगडा मराठा चेहरा घेण्याची त्यांची गरज आहे. sharad pawar ज्या वेळेला पक्षवाढ असते तेव्हा जयंत पाटलांना वापरून घेतात आणि ज्या वेळेला पद देण्याची वेळ येते तेव्हा मात्र जयंत पाटलांना बाजूला करतात, अशी एक भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जातो आहे पण सोडत नाही असं म्हणत जयंत पाटील जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. अवघ्या 56 तासापूर्वी राजीनामाच्या दिला अशी चर्चा झाल्या. मग supriya sule त्यांनी सांगितलं की अजून राजीनामा नाही आहे, काहीच घडलेलं नाही आहे आणि अखेर shashikant shinde नवीन प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडे गेले आणि ते प्रदेशाध्यक्ष म्हणून पुढे आलेत. तर ह्या सगळ्याकडे सांगलीच्या राजकारणात जे आतापर्यंत आपल्या सोबत नेहमी बोलत आलेत हनुमंत मोहिते सर आपल्या सोबत आहेत. सर, सांगलीच्या दृष्टिकोनातून जयंत पाटील यांचं राजकारण तुम्ही आजपर्यंत पाहत आला आहात, तर हे जातो आहे पण सोडत नाही आणि त्यांनी केलेले हे 7 वर्षाचं प्रदेशाध्यक्ष पदाचं कार्यकाळ ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
निश्चितच म्हणजे जयंत पाटील यांची राजकीय कारकिर्दीमध्ये अलीकडच्या काळामध्ये त्यांचा भाजप प्रवेश किंवा त्यांच्या बाकीच्या गोष्टीची चर्चा आपण नेहमीच करतो आणि आज सुद्धा त्यांनी पद सोडताना सांगितलं की मी जातो आहे पण सोडत नाही असा विषय त्याच्यामध्ये घेतला त्यांनी. त्यांचं तर तुम्ही विचारलं की 7 वर्षाची कारकीर्द त्यांची जी राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष म्हणून कसे आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्ष अतिशय खाली तळागाळात नेण्याचा खूप चांगला प्रयत्न केला. कारण जयंत पाटील आम्ही सांगलीमध्ये बघतोय की अतिशय उत्तम संघटक म्हणून ते काम करतोय आणि राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून एक मोठं व्यक्तिमत्व म्हणून आणि सहकार चळवळीत नामवंत व्यक्ती म्हणून त्यांनी काम करत होते आणि सत्तेत असताना सुद्धा म्हणजे सन 1999 ते 2014 या काळामध्ये त्यांनी अक्षरशः ग्रामविकास मंत्रीपद असेल, तुमचं गृहमंत्रीपद असेल, त्यानंतर अशी अनेक पदं त्यांनी म्हणजे पाटबंधारे मंत्रीपद असेल, तर यांनी अनेक मंत्रीपद आणि त्यानंतरच्या काळात uddhav thackeray च्या काळामध्ये 2000 19 ते 22 अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी 2.5 वर्ष काम पाहिलेलं आहे. तर अतिशय दमदार नेतृत्व, संघटक म्हणून त्यांनी काम केलं आणि राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष म्हणून केलं तर राष्ट्रवादीची प्रदेशाध्यक्षपदाची धुरा त्यांनी करताना पक्षाचं बूथनिहाय रचना, म्हणजे जी प्रत्यक्षात आपण म्हणत होतो की राष्ट्रवादी हा सरंजामदारांचा पक्ष आहे, ठराविक नेत्यांचा पक्ष आहे आणि नेत्यांची मुलं आणि नेत्यांचा पक्ष असं म्हणून आहे, तर त्या पक्षाला जाणीवपूर्वक डाऊन टू अर्थ करण्याचं काम जयंत पाटलांनी केलं आणि एक बूथनिहाय मॅनेजमेंट करणं, प्रत्यक्ष करणं आणि त्यांनी मग 2-3 यात्रा काढल्या महाराष्ट्रभर, म्हणजे संवाद यात्रा असेल, शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा यात्रा असेल, तर बऱ्याचशा यात्रा त्यांनी काढल्या आणि राष्ट्रवादीला उभारी देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी जे चांगलं काम केलं त्याच्यामुळेच 2019ला ज्या वेळेला अतिशय राष्ट्रवादी जागा येतील की नाही अशी परिस्थिती असताना त्यांनी जवळजवळ 56 ते 57 जागा त्यावेळी मिळवल्या होत्या. आणि त्यानंतर सुद्धा 2024ला सुद्धा फार अडचण असताना सुद्धा त्यांनी खूप दमदार राज्यातला प्रचार केला आणि त्याच्यामुळे आपल्याला माहिती असेल की 10 लोकसभेच्या जागा राष्ट्रवादीने लढवलेल्या होत्या sharad pawar गटाने त्यानंतरच्या, आणि त्यानंतर 8 खासदार त्यांची निवडून आले होते. त्याच्यामध्ये सुद्धा जयंत पाटलांची अतिशय झंझावती प्रचार दौरा केलेला होता, तो पण होता. म्हणजे एक सातारची जागा उदयनराजेजी थोडक्यात त्या पिपाणी आणि तुतारी ह्या सगळ्या वादात थोडी पडली असली तरी बाकीची मात्र त्यांचं चांगलं यश मिळालं. अर्थात ही यश त्यांना म्हणजे अर्थात महाविकास आघाडीला टिकवता आलं नाही आणि 19 मध्ये 24 मध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाला असेल किंवा महाविकास आघाडीला मोठा पराभव पत्करला. त्यानंतर मग राष्ट्रवादीला फक्त अवघ्या 10 जागा मिळाल्या. त्यातल्या 10 जागातल्या मेजर जागा ह्या सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागातल्या आहेत मेजरली. त्यामुळं अर्थात त्यांच्यावर, आणि त्याच वेळेला मग आपल्याला आठवत असेल की त्यांच्या रोहित पवार आणि त्यांच्यामध्ये थोडी वैचारिक ताणाताणी झालेली होती. तर कारकिर्दीचं म्हणायचं गेलं तर तशी कारकीर्द जयंत पाटलांची अतिशय चांगली गेली, संघटन म्हणून चांगलं गेलं. पण अलीकडच्या काळामध्ये मात्र त्यांच्यावरच टीका होत होती सातत्याने पक्षांतर्गत आणि रोहित पवारांनी इनडायरेक्टली त्यांच्यावर शरसंधान चालू केलेलं होतं आणि राष्ट्रवादीच्या मेळाव्यातच त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी झालेली होती. आणि त्यांनी मागच्याच राष्ट्रवादी बैठकीत मी आता राजीनामा देतोय, द्यायची माझी इच्छा असं म्हणून इच्छा व्यक्त केलेली होती. आणि परवा सुद्धा त्यांनी राजीनामा आता ह्या ह्याच्यामध्ये देणार shashikant shinde, म्हणजे आपल्याला आठवत असेल तर ज्या वेळेला जयंत पाटील राजीनामा देतो असं सांगितलेलं, त्यानंतर सुद्धा शशिकांत शिंदेचं भाषण झालं होतं. त्याच वेळेला आम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आमच्या विश्लेषणाचं लक्षात आलं की जयंत पाटलांचा उत्तराधिकारी हा शशिकांत शिंदे असतील. तर त्यावेळी आमच्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात बातम्या पण तशा पद्धती आल्या होत्या की शशिकांत शिंदे पुढचे प्रदेशाध्यक्ष असू शकतात, ते आज झालेले आहेत.
सर, एवढे सगळी कारकीर्द असताना आज शेवटच्या भाषणाच्या वेळी जातो आहे पण सोडत नाही, कारण की नेहमी चर्चा आहे गेले 2-3 वर्ष की जयंत पाटील भाजप सोबत जाणार, भाजपात जाणार, एवढ्या सगळ्या चर्चा असताना नेमकं काय घडतंय पडद्याआड? असं का म्हणावं लागतंय की जातो आहे पण सोडत नाही? नेमकं काय घडतंय?
म्हणजे जयंत पाटलांच्या बद्दल ही चर्चा खूप वेळा आहे, ते भाजपमध्ये जाणार, अजितदादांच्या बरोबर जाणार याच्यामध्ये, आणि त्याला अगदी सांगली आणि पश्चिम महाराष्ट्रातली त्याची पार्श्वभूमी असं आहे की जयंत पाटलांची राजकीय कारकिर्दीमध्ये भाजपच्या नेत्यांशी त्यांची स्थानिक पातळीवर, म्हणजे सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये भाजपच्या नेत्यांशी जवळीक राहिली. म्हणजे मी आपल्या मागच्या एका कार्यक्रमात सांगितलं होतं की सांगलीतली भारतीय जनता पार्टीला पूर्वी JJP असं संबोधलं जायचं, म्हणजे जयंत जनता पार्टी असं संबोधलं जायचं. तर त्यांचे संबंध किती दृढ होते हे आपल्या लक्षात येते. ज्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी होते त्यावेळेला काँग्रेसच्या नेत्यांना शह देण्यासाठी अप्रत्यक्षपणे भाजपच्या नेतृत्वाला, इथल्या स्थानिक नेतृत्वाला उभारी देणं किंवा भाजपच्या नेतृत्वाला पुढं करणं, ह्याच प्रकारच्या गोष्टी ह्या जयंत पाटलांच्यावर यापूर्वी आरोप झालेत काँग्रेसच्या नेत्यांनी. म्हणजे विशाल पाटलांसारखे आत्ताचे खासदार आहेत, त्यांनी जाहीर आरोप आता सुद्धा परवाच्या निवडणुकीत केलेले होते. आणि आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये जशी महाविकास आघाडी स्थापन झाली तशी महाआघाडी जयंत पाटलांनी यापूर्वी सांगलीच्या महापालिका निवडणुकीत सन 2008ला स्थापन केलेली होती. त्यावेळेला संजय पाटील असतील, संभाजी पवार असतील, तत्कालीन भाजपचे आमदार, तर या सगळ्यांना घेऊन त्यांनी महाआघाडी स्थापन केलेली होती आणि त्या आघाडीनं मदन पाटलांचा पराभव केला होता काँग्रेसच्या नेत्यांचा. तर अशा प्रकारचे भाजपच्या नेत्यांशी जवळीक आणि भाजपच्या आमदारांना आमदार निवडून आणण्यामध्ये, खासदार निवडून आणण्यामध्ये जयंत पाटलांची भूमिका फार मोठी होती असं म्हटलं जाते. आणि या भाजपच्या त्यांच्या जवळीकेचा सगळा जो इतिहास आहे तो समजून घेऊन ते भाजपच्या मध्ये जातील किंवा अजितदादा गटात जातील अशी एक चर्चा होती. सातत्यानं ती चर्चा जयंत पाटलांनी डिनाय केली. आज सुद्धा त्यांनी मी जातोय पण सोडणार नाही असं म्हटलं. अर्थात हे मला ह्याच्यामध्ये एक वाक्याची आठवण आली की raj thackeray म्हणले की dada bhuse ज्यावेळी माझ्या घरी आले ते त्यावेळेला मी सांगितलं त्यांना की मी तुमचं ऐकेन पण ऐकणार नाही. तर त्याच पद्धतीनं मी जातोय पण सोडणार नाही असं मला वाटतंय थोडं त्या पद्धतीचं आहे. कारण राजकारणामध्ये तुम्ही बघा, अशोक चव्हाण सुद्धा काँग्रेस ज्यावेळी लोक प्रश्न विचारतात त्यावेळी मी काँग्रेस अजिबात सोडणार नाही, काँग्रेस माझ्या ह्याच्यात आहे, घरात आहे, काँग्रेसचा मी इतक्या वर्ष पाईक असं सांगत होते. त्यामुळं राजकारणामध्ये अशा प्रकारच्या बोलण्यामध्ये कितपत पुन्हा काही सांगता येत नाही ज्या पद्धतीनं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ajit pawar सुद्धा म्हणत होते की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, मी राष्ट्रवादी सोडणार नाही, आणि मग तिने राष्ट्रवादी सोडले नाही, शरद पवारांना सोडायला भाग पडलं, अशा परिस्थिती आहे. ज्या वेळेला आपल्याला माहिती असेल की नरेंद्र मोदींनी भोपाळच्या सभेमध्ये घोषणा केली की 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा करणाऱ्यांना सगळ्या अशी टीका त्यांनी केली, त्यावेळेला महाराष्ट्रात खूप लोक अशी म्हटले की आता काय राष्ट्रवादी बरोबर युती भाजपची होऊ शकणार नाही, आता दोर कापले गेलेत असं आपण म्हणलो. पण नंतर आठवड्यातच ajit pawar मंत्रिमंडळात जाऊन उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर राजकारणामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य आल्यानंतर ते होईलच, ही जी काही गॅरंटी देता येत नाही. आणि जयंत पाटलांच्या बाबतीत त्याच्याबद्दल तर आता तरी ते म्हणत असली तरी तशी गॅरंटी कोण राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तर 2019 नंतर राजकारणात कुठलीच गॅरंटी कोण घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. तर माझ्या मते जयंत पाटील आता म्हणतायत मी जातोय पण सोडणार नाही, याच्यामध्ये सध्या तूर्त तरी लगेच काय हालचाली होतील, लगेच काय जयंत पाटील निर्णय घेतील असं मला वाटत नाही. त्यांच्याकडे कदाचित पक्षाची राष्ट्रीय पातळीची जबाबदारी किंवा आणखी काहीतरी दिली जाऊ शकते. पण एक गोष्ट अशी आहे, आजच तुम्ही जर बातमी पाहिली असेल तर मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्रिमंडळाचं बदलाची चर्चा सुरू आहे. तर आम्ही सुद्धा सांगलीमध्ये आणि याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात असं ऐकलं होतं की जयंत पाटलांची भाजपची चर्चा ज्यावेळी होती, म्हणजे परवा सुद्धा तुम्ही एका वृत्तवाहिनीवर बातमी पाहिली असेल की टॉपच्या मंत्रिमंडळाची इच्छा जयंत पाटलांना आहे. तर सांगलीत सुद्धा दबक्या आवाजात चर्चा अशी आहे की जयंत पाटलांना एक चांगलं पोर्टफोलिओ मंत्रिमंडळात पाहिजे आणि ते भाजपच्या संपर्कात आहेत, भाजपच्या नेत्यांशी त्यांची चर्चा झालेली आहे. अर्थात अशा प्रकारच्या सूत्रांची माहिती अशी आहे की जयंत पाटलांना पाटबंधारे मंत्रालय किंवा ऊर्जा मंत्रालय हवा आहे आणि त्या मंत्रालयासाठी त्यांची चर्चा आहे आणि त्या पद्धतीनं चर्चा काही झालेत आणि devendra fadnavis आंनी त्याच्याबद्दल म्हणलंय की आपण थोडं थांबूया की जेणेकरून मंत्रिमंडळामध्ये चेंजेस होतील. म्हणजे आता जी मंत्रिमंडळ विस्ताराची बातमी आहे त्याच्या अगोदरच थोडी अशी चर्चा सांगलीमध्ये दबक्यात अशी सुरू आहे की आगामी काही काळांमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा बदल होतील. आता तुम्ही पाहिलं असेल माणिकराव कोकाटेंची चर्चा होते, राधाकृष्ण विखे पाटलांचं 8 कोटीच्या प्रकरणाबद्दल सुप्रीम कोर्टानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानंतर आपण बघितलं Sanjay शिरसाटांच्या रोज नवे नवे आरोप होतात, गोगावलेंचे आरोप होतात, प्रताप सरनाईकांचे आरोप होतात. तर अनेक मंत्री, धनंजय मुंडे राजीनामा द्यावा लागला बऱ्याच गोष्टींमध्ये. तर या सगळ्या गोष्टींचं एक सरकारच्या प्रतिमेवर पहिल्याच वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. त्यामुळं मंत्रिमंडळामध्ये बदल होतील असं बऱ्याच लोकांना वाटतंय. आणि आता आपण परवा एकनाथ शिंदेचं भाषण ऐकलं तर त्यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना तंबी दिला, अन्यथा मला निर्णय घ्यावा लागेल म्हणून. तर महाराष्ट्रामध्ये आणि सांगलीमध्ये अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की आगामी मंत्रिमंडळ विस्तार किंवा बदल झाला तर त्याच्यामध्ये कदाचित सांगलीतून जयंत पाटील जाऊ शकतात. जयंत पाटील मग भाजपमध्ये पक्ष प्रवेश करू शकतात, मग त्याच्यामध्ये ते राजीनामा देऊन पुन्हा वाळवा विधानसभा निवडणूक लढवू शकतात किंवा त्यांची वर्णी विधान परिषदेची जागा शिल्लक आहे राज्यपाल नियुक्त आणि बाकीच्या, त्यातून त्यांचा आणि त्यांचा मुलगा कदाचित वाळव्यातून लढवू शकते, अशी पण चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे त्या पद्धतीनं. पण अजून याच्यामध्ये लगेच होईल असं वाटत नाही. पण एक गोष्ट सुरू आहे की चर्चा जयंत पाटलांच्या मंत्रिपदाची चर्चा आणि जयंत पाटील भाजपमध्ये जाणार ही चर्चा मात्र 100% सुरू आहे. पण ती जरी जयंत पाटील नाकार असली तर त्यांच्या जवळच्या काही लोकांनी, त्यांच्या जवळच्या सगळ्या खाजगीतील व्यक्ती असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, हे सगळेजण आम्ही सत्तेच्या बरोबर लवकरच जाऊ असं सांगताना दिसत आहेत.
तर हे सगळं एकीकडे असताना आज 232 आमदार आहेत, अगदी पूर्ण बहुसंख्यानं सगळं जे म्हणता येईल त्या सगळ्या ताकदीनं सरकार आहे, तरी देखील या सरकारला जयंत पाटील का हवेत?
निश्चितच ह्याच्यामध्ये 2-3 कारणं आहेत की एक गोष्ट आहे की जयंत पाटील आज जरी राष्ट्रवादी sharad pawar गटाशी एकनिष्ठ असले तरी सुद्धा त्यांची नाराजी गेल्या बऱ्याच दिवसापासून शरद पवारांच्या गटामध्ये किंवा बऱ्याच गोष्टीमध्ये आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला अजितदादांना 72 तासात शपथ घेतलेला त्यानंतर अजितदादांना परत घेण्याच्या ऐवजी जयंतरावांना उपमुख्यमंत्री केलं जाईल अशी इच्छा त्यांची होती आणि शक्यताही तशी वाटत होती. पण ऐन वेळेला शरद पवारांनी उपमुख्यमंत्री पदासाठी अजितदादांचं नाव सुचवलं, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. आपल्याला माहिती असेल की राष्ट्रवादींना अगदी विजयसिंह मोहिते पाटील असतील, RR Patil असतील, छगन भुजबळ असतील, ajit pawar यांना सगळ्यांना उपमुख्यमंत्री केलं, पण ती संधी जयंत पाटलांना काही मिळू शकली नाही. म्हणजे जयंत पाटील हे तगडे लीडर असून सुद्धा जयंत पाटलांना उपमुख्यमंत्री पद का राष्ट्रवादीनं सत्तेच्या काळात दिलं नाही असा प्रश्न त्यांच्या मनात होता. त्यानंतर पुन्हा ज्या वेळेला विरोधी पक्षनेते पदाची चर्चा झाली आणि विरोधी पक्षनेतेपद जेव्हा अजितदादांना द्यायची वेळ तेव्हा सुद्धा जयंत पाटलांना असं वाटत होतं की विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळेल आणि त्यासाठी जयंत पाटलांनी चर्चा सुद्धा जयंत पाटलांची होती. पण अचानकपणे ती माळ अजित पवारांच्या गळ्यात पडली. म्हणजे त्यांनी उपमुख्यमंत्री पद शरद पवारांनी पण दिलं नाही आणि विरोधी पक्षनेते दिलं नाही. याच्याबद्दल जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खूप राग अनेक वेळाला दिसून आलेला आहे खाजगीमध्ये. आणि sharad pawar ज्या वेळेला पक्षवाढ असते तेव्हा जयंत पाटलांना वापरून घेतात आणि ज्या वेळेला पद देण्याची वेळ येते तेव्हा मात्र जयंत पाटलांना बाजूला करतात, अशी एक भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली आहे. विरोधी पक्ष नेते असेल, महत्वाची खाती असतील तर ती जयंत पाटलांना दिली नाही, थोड्या वेळासाठी फक्त गृहमंत्रीपद त्यांच्याकडे होतं. तर अशी एक भावना त्यांच्यात होती शरद पवारांनी की आपण एवढे एकनिष्ठ राहून सुद्धा काय त्याचा फायदा झाला, की अशा प्रकारची भावना जयंत पाटलांच्या गटात होती. त्यामुळे बऱ्याच लोकांची अशी भावना होती की आपण आता स्विच झालेलं किंवा बदल केलेलं बरं, पण तरी सुद्धा जयंत पाटलांनी ते केलं नाही. म्हणजे राष्ट्रवादीचा अन्याय होतो. आणि दुसरी गोष्ट, भाजपला त्यांची गरज काय आहे, तर भाजपला त्यांची गरज ह्यासाठी आहे की आता 132 जागा भाजपकडे आहेत आणि 4 आमदार मिळून, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही वाढण्यासाठी भाजपला वाव आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रात जे राष्ट्रवादीच्या 10 जागा 10 आमदार आहेत त्यातले मेजरली आमदार हे पश्चिम महाराष्ट्रात येतात. तर जयंत पाटलांसारखा तगडा नेता जर भाजपकडे आला तर राष्ट्रवादी sharad pawar गटाची ताकद पूर्णपणे खच्ची होऊ शकते. एक तगडा नेता आपल्याकडे येऊ शकतो आणि पश्चिम महाराष्ट्रावर त्या निमित्तानं एक चांगलं वजन निर्माण होऊ शकतं. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, भाजपकडे असलेला मराठा चेहऱ्याचं एक सध्या थोडी अडचण आहे. म्हणजे मराठा चेहरे आहेत, आशिष शेलारांचा चेहरा आहे, चंद्रकांत दादांचा पाटील यांचा चेहरा आहे, पण चंद्रकांत दादा पाटील आणि आशिष शेलार यांना मर्यादा आहेत. अशा परिस्थितीमध्ये तगडा मराठा चेहरा, आता राधाकृष्ण विखे पाटील आहेत, पण राधाकृष्ण विखे पाटलांच्यावर 2-3 आरोप आहेत. म्हणजे त्यांचा एक 7-8 कोटीचा घोटाळा असेल, झाकीर नाईक आहे त्यांच्याबद्दलच्या निधीचा घोटाळा असेल, किंवा जे सुजय विखे पाटलांनी आमच्या वडिलांनाच मुख्यमंत्री पदाचं त्यांचे स्टेटमेंट असेल, तर त्यामुळे त्यांच्याबद्दल सुद्धा थोडी नाराजी आहे. त्यामुळं जर का उद्या devendra fadnavis दिल्लीला गेले तर मराठा तगडा नेता आपल्याकडे असावा, कारण विनोद तावडे सुद्धा आता दिल्लीमध्ये आहेत. तर अशा प्रकारे तगडा मराठा नेतृत्व असणं की ज्याला सहकारी चळवळीचा बेस आहे, म्हणजे जो चंद्रकांत पाटील आणि आशिष शेलार नाही आहे, तर त्या पद्धतीनं सहकारी चळवळीचा आणि सहकारी सगळ्या वातावरणाचा, बँकिंग सेक्टरचा आहे आणि एक 9 वर्ष अर्थमंत्री राहिलेला अतिशय अभ्यासू चेहरा आपल्याकडे यावा असं भाजपची इच्छा असेल आणि त्यामुळे एक तगडा मराठा चेहरा घेण्याची त्यांची गरज आहे. त्यामुळे या गरजेतून त्यांची गरज आणि इकडं राष्ट्रवादीला असलेली जयंत पाटलांची नाराजी आणि जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये किंवा सत्ताधारी गटात जाण्याचा दबाव, तर या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर ते जातील किंवा ते तसा निर्णय घेतील अशा प्रकारची चर्चा इथं सातत्याने असते. आणि भाजपमध्ये devendra fadnavis जरी सांगत असतील नाही नाही नाही, तरी आपल्याला माहिती आहे की devendra fadnaviसांनी अशाच राष्ट्रवादीला आम्ही कदापि घेणार नाही घेणार नाही असं सांगितलेलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी युती केली. त्यामुळे त्यांच्या नाहीपणाला सुद्धा किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न आहे. त्यामुळं दोन्ही बाजूनी म्हणजे तिकडं आपण नितीश कुमार सुद्धा आम्ही घेणार नाही असं अमित शहानी सांगितलेलं होतं, पण त्यांची युती झाली. त्यामुळे राजकारणामध्ये वारं बदलेल तसं नेते बदलत असतात. त्यामुळे आता नाही नाही असं म्हणत असेल devendra fadnavis, तर उद्या वेळ आली तर आपल्याला राजभवनावर जयंत पाटील दिसले तर फार आश्चर्य वाटायला नको प्रथमेश.
तर हे सगळं मान्य आहे, पण ह्या सगळ्याच्याकडे बघताना आत्ता त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे, काय होतंय घडतंय हे तुम्ही आत्ता आम्हाला सांगितलं, पण हे राष्ट्रवादीत राहणं हे आत्ता तेवढं त्यांना तितकं गरजेचं वाटत नाहीये का? नेमकं काय घडतंय? राष्ट्रवादी का नाही राहू की भाजपच का? म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांची पण आहे ना, तिकडे पण जाऊ शकत होते. काय नेमकं भाजप जवळचं का वाटतं राष्ट्रवादी?
नाही, अजित पवारांची त्यांचे संबंध पहिल्यापासूनच हे फार मधुर राहिलेले नाहीत. आपल्याला माहिती आहे की RR Patil असतील किंवा ajit pawar असतील यांच्याशी फारसे संबंध हे जयंत पाटलांशी म्हणजे त्यांचे संबंध आहेत, पण जे ट्युनिंग जमायला पाहिजे किंवा जे आपल्याला आपण म्हणतो की आपण दोघांचं अंडरस्टँडिंग आहे, तशा प्रकारचं अंडरस्टँडिंग हे ajit pawar आणि जयंत पाटलांच्या मध्ये आहे असं वाटत नाही. कारण सातत्याने आपण पाहिलं असेल 15 वर्षाच्या त्यांच्या सत्तेच्या काळात सुद्धा ajit pawar आणि जयंत पाटील एकत्र आपल्याला फारसी कधी असे दिसलेले नाहीत. आणि आपल्याला आठवत असेल की जयंत पाटलांच्या विरोधात निशिकांत पाटलांना अजितदादांनी उतरवलेलं होतं, त्यावेळेला सडकून टीका अजितदादांनी त्यांच्यावर केलेली होती की तुम्ही इतक्या वर्षात तुम्हाला बस स्टँड साधं बांधता आलं नाही, हा सांगली इस्लामपूरचा रस्ता करता आला नाही, तर खूप मोठी टीका केलेली होती. आणि खाजगी सुद्धा जयंत पाटलांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत तर ते अजित पवारांचा विरोध किंवा अजित पवारांशी त्यांचं सख्य नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं भाजपकडे त्यांचा ओढा असू शकतो आणि सत्ताधारी आहेत, म्हणजे 2-3 कारण आहेत त्याला, ही कारण आता प्रत्यक्षात कोण सांगणार नाही, पण मध्यंतरीच्या काळात राजाराम बँकेला ईडीची नोटीस असेल, स्वतः जयंत पाटलांना ईडीची नोटीस असेल, जयंत पाटलांच्या बंधुराजांना ईडीची नोटीस असेल किंवा जयंत पाटलांचे भाचे असतील किंवा त्यांना त्यांच्या घरच्यांना ईडीची नोटीस असेल, तर या नोटिसाचा दबाव सुद्धा होता. पण त्याच्यामध्ये जयंत पाटील त्यातनं तावून सोलापूर बाहेर आलेत असं म्हणतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा अनेक वेळा झालेली आहे की अशा प्रकारचं होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला म्हटलं की जयंत पाटील हे गेल्या 6 महिन्यात जरी विरोधात असले तरी ते प्रखर विरोधक आहेत का असा प्रश्न आपण सातत्याने विचारतो. म्हणजे जयंत पाटलांचं आता परवा सुद्धा नक्षलवादावरचं भाषण आपण जर ऐकलं, नक्षलवादाच्या विधेयकावर, तरी सुद्धा फार त्यांनी आक्रमक असं भाषण केलं नाही, फार सौम्य अगदी भाषण त्यांनी, म्हणजे विरोधात बोलतात किंवा बाजूने बोलतात असा प्रश्न निर्माण व्हावा इतक्या पद्धतीने त्यांचं भाषण होतं. आणि आपण पाहिलं असेल की supriya sule असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, ज्या पद्धतीनं मस्साजोगचं प्रकरण असेल, पुण्यातलं आंदोलन असेल, मुंबईत आंदोलन असेल, त्याचं ज्या आंदोलनाचा आक्रमक भूमिका आपल्याला सुप्रियाताईंची किंवा जितेंद्र आव्हाडांची दिसते, त्या पद्धतीची आक्रमक भूमिका ही जयंत पाटलांनी गेल्या 6 महिन्यात मांडलेली आपल्याला दिसत नाही ना. विधिमंडळात त्यांनी खूप आक्रमकपणे मांडले, म्हणजे सरकारला वेगवेगळ्या मुद्द्यावर धारक धरलंय किंवा असं केलंय. म्हणजे मागच्या वेळेला लोक अशी गमतीनं म्हणायचे, ajit pawar किंवा राधाकृष्ण विखे पाटील होते की विरोधी पक्ष नेते नव्हेत तर ते पक्षविरोधी नेते आहेत असं म्हणायचे. तर तशा पद्धतीचं पक्षविरोधी नेते असल्या प्रकारची भावना आणि तशा पद्धतीचे विचार अशा पद्धतीची होती. त्यामुळं आक्रमकपणा सुद्धा जयंत पाटलांनी सध्या कमी केलेला आहे. तर हे दिशा त्या बाजूने आहे का अशी चर्चा होती. अर्थात जरी ती जयंत पाटलांनी खूप वेळा डिनाय केली असेल तर राजकारणामध्ये मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे काही गोष्टी अशक्य नाहीत. 2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काही होऊ शकतं अशी परिस्थिती आहे.
सर, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं रोहित पवारांच्या सोबत असलेला संघर्ष हा कुठंतरी याला एक ठिणगी पडल्याचं कारण ठरल्याचं दिसतंय का नेमकं हे सगळं घडायला किंवा या चर्चा आणखी उफाळून याला?
नाही, तुम्ही जर अलीकडे बघितलं असेल तर 6 महिन्यामध्ये आपण जर बघितले तर विधानसभेचे अधिवेशन बघितले असतील तर रोहित पवारच आपल्याला जास्त प्रकारे मीडियात बाहेर येऊन बाईट देणं, बाहेर वेगवेगळ्या विषयावर बोलणं, सरकारला धारेवर धरणं असतील किंवा आत असेल जोरात असेल वेगवेगळ्या विषयावर भाषण करणं हे करताना दिसत आहेत. आणि एक गोष्ट आहे की रोहित पवारांनी स्वतःच हे करून घेतलं आणि रोहित पवारांनी 2-3 स्टेटमेंट सुद्धा आपण केले की ते त्यांनी स्वतःच म्हणले की जयंत पाटील हे काय भाजपमध्ये जाणार नाहीत असं ते बोलून गेले. म्हणजे ही काय विषय त्यांनी बोलायचे नव्हतं. आणि मागच्या वेळी सुद्धा त्यांनी ज्यावेळी लोकसभेत विजय मिळाला त्यावेळी हा विजय काय कुठल्या सेनापती मुळे मिळालेला नाही, सर्व पक्षाच्या लोकांनी केलेलं काम आहे अशा प्रकारची त्यांची केली. त्यामुळे तो सुप्त संघर्ष जो आहे तो काय लपून राहिलेला नाहीये आणि ती धुरा रोहित पवारांना पाहिजे होती, कारण रोहित पवारांनी खाजगीमध्ये सुद्धा बोलताना विरोधक आक्रमक होत नाहीत किंवा आक्रमक व्हायला पाहिजे अशा गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे तो एक संघर्षाचं कारणीभूत आहे. पण मी तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे की राष्ट्रवादीकडनं जो अन्याय अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांच्यावर झालेला आहे, म्हणजे मी तुम्हाला म्हणलं की इतक्या वर्षात सत्ता असताना त्यांना कधीच उपमुख्यमंत्रीपद मिळालं नाही. ज्यावेळी विरोधी पक्षनेतेपद द्यायची वेळ आली तेव्हा सुद्धा ती माळ अजित पवारांच्याकडे पडली. त्यामुळं पक्षानं ज्या वेळेला संधी होती त्यावेळेला आपल्यावर कृपादृष्टी फारशी दाखवली की नाही याच्याबद्दलची शंका आहे. आणि आता तर खुद्द पवारांनी अन्याय केला असेल आणि आता तर रोहित पवार सुद्धा अन्याय करतात की काय अशी परिस्थिती त्यांच्यावर वाटली असेल. त्यामुळं कदाचित काही निर्णय होऊ शकतो.
तर राजकारणात काही घडू शकतं आणि त्यातलं एक आपण आता 2019 पासून ते सगळं पाहत आलोय, अनुभवत आलोय. अजून खूप गोष्टी घडायच्या आहेत असं तुम्ही आता सांगताय. काही वेळ लागेल या गोष्टीला, पण ही जी चर्चा आहे राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये जयंत पाटील जातील का ह्याच्याबद्दल तुम्ही जे काही विश्लेषण केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून आम्हाला, एवढ्या धावपळीत वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पण धन्यवाद. पुन्हा पुन्हा जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचं सांगलीत असेल किंवा महाराष्ट्राच्या बाबतीतले काही गोष्टी घडल्या तर तुम्ही आम्हाला वेळ द्यावेत अशी विनंती करतो. तुर्तास तरी इथंच थांबूयात. खूप खूप धन्यवाद. द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.